आज मी नेहमीप्रमाणे मुलांना घेऊन फिरायला निघालो नाहीये, तर मी goshtdindi मध्ये चालत चालत वेगवेगळ्या लहान मुलांना गोष्टी सांगणाऱ्या Hrushikesh Dabholkar दादा बरोबर फिरत आहे. या ब्लॉगच्या माध्यमातून गोष्ट दिंड म्हणजे काय हे संक्षिप्त स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न करत आहे. लहान मुलांना गोष्टी सांगायला आवडतात आणि शहराच्या बाहेर पडून वेगवेगळ्या परिस्थितीतील मुलांना गोष्टी रूपाने आनंद किंवा नवीन माहिती देऊन त्यांच्यात वाचनाची आवड निर्माण करण्याचा छोटासा प्रयत्न म्हणजे गोष्ट दिंड. नमस्कार. आम्ही आता गोष्ट दिंडीला सुरुवात करतोय. आज आम्ही वानवडी या गावातून निघतोय आणि पुढे आम्ही एका शाळेत जाणार आहोत. आत्ता आम्ही जस्ट जिथे राहिले होते ऋषिकेश दादा, तिकडनं आम्ही आत्ता निघतोय. चला आपण ऋषिकेश दादांना थोड्याच वेळात भेटूया. ऋषिकेश दादाने फलटण ते सासवड चालण्याचे ठरवले आहे आणि आज त्याचा तिसरा दिवस आहे. आम्ही त्याला वाणेवाडीमध्ये सकाळी भेटलो. आता आम्ही पोचतोय आमच्या आजच्या पहिल्या शाळेत. मुलांना कॅमेऱ्याची खूप ओढ असते. मी जसा व्हिडिओ काढतोय हे कळले तशी सगळी गोळा झाली.
आज आपण आलो सोमेश्वर नगरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आणि इथे तीन जुळे आहेत. तर आपण नावं विचारू.
शौर्य, रुद्र, स्वराज, साईराज, श्याम, राम.
शौर्य, रुद्र, स्वराज, साईराज, श्याम, राम. या तीन जुळ्यांबरोबर हे त्यांचे सगळे मित्र आहेत. मित्र मैत्रिणी सगळे. मग तुम्ही सगळे आता गोष्ट ऐकणार आहात ना?
ऋषिकेश दादाने गोष्ट सुरुवात करायच्या आधी एक छोटासा खेळ घेतला. त्यामुळे मुलांचे लक्ष आता कॅमेरा कुठे आहे यावरून फक्त गोष्ट सांगणाऱ्या दादाकडे वळले.
तिचं नाव होतं मीनाक्षी. काय नाव होतं? मीनाक्षी. म्हणजे जर तुम्ही डिक्शनरीत म्हणजे शब्दकोशात बघितलं तर त्याचा अर्थ आहे माशासारखे डोळे असणारी मुलगी. पण ती मीनाक्षीनं तिने डिक्शनरी वगैरे कशाला, तिने कधी कुठल्याच पुस्तकाला हात लावलेला नसतो, कारण तिला पुस्तकं आवडतच नसतात. ती म्हणत असते ही पुस्तकं सारखी मध्ये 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 करमडत असतात. का माहितीये का? कारण तिचं सगळं घर पुस्तकांनी भरलेलं असतं. दिसतंय? तुमच्याकडे कुठे कुठे असतात पुस्तकं? दप्तरात असतात आणि कुठे असतात? घरी कुठे असतात? कशात असतात? टेबलवर पुस्तकं असतात. न आवडणारा अजून एकच जण मला माहिती आहे. कोण माहितीये का?
तिचा बोका, तुमच्याकडे आहे बोका? सगळ्यांकडे आहे ना? काय करतो तो? कोंबड्या धरतो. मग ती किचन मध्ये गेली. रोज सकाळी तिचं ठरलेलं होतं, ती स्वतः दूध प्यायची ना, त्यावेळी ती मन्यासाठी पण दूध गरम करायची. तिने गॅस कसा पेटवणार? गॅसच्या शेगडीवर काय होतं? पुस्तक. ती पुस्तकं त्याने बाजूला ठेवली. गॅस पेटवायच्या आधी फ्रीज उघडला. फ्रीजच्या आत काय होती? पुस्तकं. ती पुस्तकं बाजूला सारली. मगनं दूध काढलं, गॅसवर ठेवलं, गॅस पेटवला आणि आता थोड्या वेळात दुधाचा वास घरभर पसरायला लागला. नेहमी काय व्हायचं, असा वास पसरला की मन्या पायाशी यायचा. वास आला तरी मन्या येईना. तिने त्याचं दूध एका वाडग्यात काढलं, आपलं दूध एका कपात काढलं, तरी मन्या येईना. मग तिने हाका मारायला सुरुवात केली, मन्या, ए मन्या, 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 तुझ्या पायाखाली आहे का मन्या? आहे आहे, तिथे आहे बघ. तिने सगळीकडे बघितलं, बेडच्या खाली, बाकड्यांच्या खाली, कपाटात, सोफ्याच्या इकडे, गॅलरीत, बाहेर अंगणात, मन्या कुठेच नव्हता. सगळीकडे काय होती? पुस्तकं. आणि अचानक येतोय का आवाज यायला वाटतोय बारीक. मग मी तुम्हाला काही अजून वेगळी पुस्तकं दाखवणार आहे, बघायला आवडतील? पुस्तकांचे की नाही खूप वेगवेगळे आकार असतात. हा, तर मी तुम्हाला ती वेगवेगळ्या आकारांची पुस्तकं आधी दाखवतो. केवढं मोठं आहे ना, आणि त्यातली चित्र पण तुम्हाला छान दिसतील मागे पण.
शाळेतील गोष्टीचा कार्यक्रम संपवून आम्ही आता परेश दादा बरोबर पुढच्या निवासी आश्रम शाळेकडे निघालो. पहिल्या शाळेत मुलांना खूप मजा आली. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, प्रश्न दिसत होते. या अनुभवाबरोबर ऋषिकेश दादा आणि परेश दादा यांच्या गप्पांमधून मला खूप काही शिकायला मिळाले. गावाकडच्या मुलांना सहज आपल्याशा वाटतील अशा गोष्टी आणि अशी पुस्तके भरपूर कमी आहेत.
लहान मुलांच्या गोष्टी लिहिणारे प्रकाशन किंवा लेखक हे शहरी मुलांच्या हिशोबाने गोष्टी बनवतात, पण मराठीत गावातील मुलांना त्यांच्या रोजच्या आयुष्यातील परिस्थितीप्रमाणे गोष्टी ऐकायला मिळाल्या तर खूप मजा येईल. जर तुमच्यापैकी कोणाला अशी पुस्तके किंवा गोष्टी माहिती असतील तर नक्कीच सुचवा, त्याचा भविष्यात गोष्ट दिंडीला नक्की उपयोग होईल. निवासी आश्रमशाळेतील मुलांसाठी जवळच असलेल्या साई मंदिरात गोष्ट दिंडीचा कार्यक्रम करण्याचे ठरले.
आता मध्ये कोविड होतं ना, तेव्हा काय शाळा चालू होत्या का? मग काय करायची लोक? ऑनलाईन ना? अरे बापरे, मग काही कळायचं का ऑनलाईन? हा नाही ना, मला तर काही नाही कळायचं. तुम्हाला? हा, असंच होतं. अशाच एका मुलाची गोष्ट आहे, ऐकायची आहे. गोष्टीचं नाव आहे फोन आला. स्वराज, रोशन, कबीर, स्नेहा. काकी म्हणत होती त्या संध्याकाळच्या टायमाला ते मास्क शिवून घेऊ. बर बर. ओवी, मम्मीला सांग मी दुपारचं येईन आवरून. स्वराजची आई म्हणे. ओके काकी, bye, have a nice day. Ovi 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 Ovi. काय म्हणली तू? Have a nice day. अगं बाया, म्हणजे अगं म्हणजे तुझा दिस लय बेस जाऊ. हा, आमच्या इंग्रजीच्या मॅडमनी सांगितलंय. स्वराज, तुला आलता की नाही मॅडमचा फोन? फोन या इंग्रजीच्या मॅडम नवीन. अरे मला की नाही आलता मॅडमचा फोन. या म्हणल्या या वर्षी कोरोनामुळे शाळा भरणार नाही, म्हणून ते सरकार का कोण आहे ना, त्यांनी त्या मॅडमना आपल्याला फोनवर इंग्रजी शिकायला सांगितलं. वार बोलतात बघ त्या मॅडम. अरे रोशनला पण आलता त्यांचा फोन, तुला नाही आला? हा, माझं इंग्रजी जॅक आहे, मानलं की तुझ्या इंग्रजी मॅडम मॅडम. स्वराज असं म्हणाला खरं, पण मनात ना त्याला ओवीचा रागच येतो. तुझ्या इंग्रजीच्या मॅडमचा फोन आहे, ये ये, बोल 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 बोल. स्वराज खुश झाला, धावतच आला, आईच्या हातातून फोन घेतला आणि हॅलो मॅडम, हा स्वराज गुड मॉर्निंग. झाली गोष्ट.
आश्रमशाळेतील मुलांना गोष्ट सांगून झाल्यावर आम्ही जवळच असलेल्या ऊस तोड करणाऱ्या कामगारांच्या मुलांना गोष्ट सांगण्यासाठी सोमेश्वर पब्लिक स्कूलच्या मैदानात पोहोचलो.
कावळा सायकलवरनं उडाला आणि शक्य तितक्या वेगाने कपिलेच्या डोक्याभोवती भरा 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 गिरट्या घालायला लागला. मी एका गायीसाठी झोका बांधायचं काम करणार नाही. गायी कधी झोका घेतात का? कपिले, तू एक गाय. काय आहेस? गाय आहेस. गायी नुसतं चरतात. थोडी वेगळी असलीस तरी गाय ती शेवटी गाय. गायी कधीच झोके घेत नाही.
लहान मुलांची संध्याकाळ मस्त हसण्यात गेली, याचा आनंद मिळाला. आजच्या दिवसाचा शेवटचा कार्यक्रम रोहिदास गोरे सरांच्या घरी होता. परिसरातील बरीच लहान मोठी मुले गोष्ट ऐकायला आली होती.
और इतना बड़ा पहाड़, पहाड़ पे पेड़ और हरियाली इधर उधर, हरियाली इधर उधर, हरियाली इधर उधर हो. पेड़ को डालियां, डालियों को पत्ते और हरियाली इधर उधर, हरियाली इधर उधर, हरियाली इधर उधर हो.
आजच्या पूर्ण दिवसाच्या फिरण्यातून खूप शिकायला मिळाले. प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आणि त्यातून आम्ही आमच्या svadhyaan करण्यासाठी अजून काय प्रयोग करू शकतो याची मस्त नोंद करून ठेवली. तुम्हाला हा वेगळा व्लॉग कसा वाटला तो नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.